Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, तुमच्या सगळ्या चांगल्या कामांना लवकरच यश मिळो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल, तुम्ही त्यांचे सेवेकरी असाल तर तुम्हाला अशाच प्रकारचे श्री स्वामी समर्थ महाराजांचे सगळे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती मिळत जातील. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, छानशी एक श्री श्री स्वामी समर्थ महाराजांची कमेंट करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळी, आपल्या या चॅनलचा उद्देश कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे नसून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचा, सेवेचा प्रसार करणं एवढीच आहे. तुम्ही सुद्धा खूप मोठ्या संकटात असाल, अडचणीत असाल, खूप मानसिक त्रास होत असाल तरी तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात केली तर निश्चितच तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं स्वामी करताना दिसणार आहेत. त्यामुळे स्वामींवरती श्रद्धा असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत जातील. तर मंडळी, आपल्या आजच्या या व्हिडिओचा विषय काय आहे ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बऱ्याचदा मला अशा कमेंट येत असतात की ताई, आम्ही स्वामींची भरपूर सेवा करतो, रोज स्वामींची सेवा सेवा करतो, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मी केलेलं आहे, गुरुचरित्र चरित्राचं पारायण केलेलं आहे, नामस्मरण करत असते, मंत्र म्हणत असते, तरीसुद्धा मला स्वामींची प्रचिती येत नाही किंवा चांगला अनुभव असा येत नाही किंवा कुठल्याही माझ्या संकट जे असेल जे मी स्वामींशी शेअर केलेलं आहे तर मला कुठल्याही त्यातून म्हणजे फरक पडत नाही, जशी आहे तशीच माझी परिस्थिती <clears throat> आहे. तर अशा बऱ्याच जणांच्या कमेंट येत असतात. तर याचं मूळ कारण काय आहे किंवा आपण खूप सारी स्वामी सेवा करतो आणि स्वामींचं नामस्मरण करतो, आपण म्हणजे सगळ्या गोष्टी स्वामींच्या करत असतो, पारायण करत असतो, तरीसुद्धा आपल्याला स्वामींची प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. तर यामागे खूप मोठी चूक आपण करत असतो आणि ही एकच मोठी चूक जी असते ती आपल्याला स्वामींचं फळ, स्वामींपासून मिळणारं फळ देण्यापासून आपल्याला वंचित ठेवत असते किंवा आपण स्वामींच्या मनात, थोडक्यात आपण स्वामींच्या मनात आपली भक्ती पोहोचवू शकत नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाली तरी निर्मळ मनाने स्वामींची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर ह्याच वेळी ह्याच संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या गोष्टींमुळे आपल्याला स्वामींच्या सेवेची प्रचिती येत नाही किंवा चांगला अनुभव येत नाही. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, लाईक करा आणि छानशी श्री स्वामी समर्थ महाराजांची कमेंट करा. चला आपण आपल्या आजच्या या विषयाला सुरुवात करूयात. <clears throat> तर मंडळी, काय होतं की आपण बऱ्याच वेळा असं होतं, आता सांसारिक लोक आहोत आपण, आपल्या संसारामध्ये बऱ्याच जणांच्या संसारामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात. अगदी नवरा बायकोची छोटी छोटी भांडणं आली, घरामधील वाद कटकटी आल्या, कर्ज आलं किंवा कुठल्याही अगदी आजारपण आलं, खूप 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 मानसिक त्रास आपल्याला होत असतो. आणि मग आपण कुठला आजारपण असेल तरी दवाखान्यांना सुद्धा कंटाळतो. आणि कसं असतं, माणसाच्या शेवटी जेवढ्या काही इच्छा आकांक्षा असतील ना, त्या कुठे येऊन थांबतात तर त्या देवापाशीच येऊन थांबत असतात. म्हणजे आपल्याला काय वाटतं, जे एखाद्या गोष्टीनं आपल्याला साध्य होत नाही ते किमान देवाच्या सेवेतून तरी साध्य व्हावं असं आपली माफिक माफक अपेक्षा असते प्रत्येक माणसाची. आणि मग त्यामुळे आपण आपसुकच आपण स्वामी सेवेकडे किंवा देवा देवाकडे ओढले जातो. आणि बरेचसे असे स्वामी भक्त आहेत ज्यांना म्हणजे सुरुवातीला काहीच अनुभव आलेले नाही आणि आत्ता तर त्यांच्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे स्वामींनी. आणि स्वामींचं कसं आहे, तुम्ही त्यांची सेवा किती करता किंवा कशा प्रकारे करता याच्याशी त्यांना काही नाही. त्यांची सेवा करणारा माणूस फक्त निर्मळ मनाने त्यांची सेवा जर करत असेल तर ते स्वामींपर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते. तर बऱ्याचदा काय होतं, आपण आपल्याला एखादी गोष्टीमध्ये प्रॉब्लेम असतो. आता खूप जास्त दिवसांची गोष्ट नाही, दोन दिवसांपूर्वीच माझ्या वहिनींनी मला कॉल केलेला की त्यांची एक मैत्रीण होती, तिने त्यांना सांगितलं की तुम्ही स्वामी सेवा करा. आणि मग वहिनींनी मला कॉल केला की ताई असं असं आहे आणि हे मी कसं करू, प्लीज मला सांगा. तर हे अशाच प्रकारचं आपण चूक करत असतो जी माझ्या वहिनींनी केली की कोणीतरी आपल्याला सांगितलेलं असतं की तुम्ही स्वामी सेवा करा आणि मग हा फरक पडेल आणि त्यानुसार आपण स्वामी सेवा करत असतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुमचं मन तुम्हाला सांगेल ना की तुम्हाला स्वामीचरणी लीन व्हायचं आहे, विलीन व्हायचं आहे, तेव्हाच तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करा. फक्त कोणीतरी बाहेरचं सांगते की हा मला फरक पडलेला आहे किंवा अशा अशा गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये स्वामींमुळे झालेल्या आहेत आणि तुझ्याही होतील आणि मग तू सुद्धा हे पारायण कर किंवा तू सुद्धा स्वामी सेवा कर. तर या गोष्टी ही मूळ चूक जी आहे ना ती आपण करतो आणि त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेची, स्वामी महाराजांची प्रचिती किंवा चांगला अनुभव येत नाही. ही झाली आपली पहिली चूक की आपण दुसऱ्यांच्या सांगण्यावरून स्वामी सेवेला सुरुवात करतो. तर असं नाही, जेव्हा तुमचं मन तुम्हाला आतून सांगेल ना की नाही आता स्वामीशिवाय माझ्याकडे पर्याय नाही आणि आता स्वामींचे मी एकदा का पाय धरले की मी आयुष्यभर स्वामींची सेवा करणं सोडणार नाही, तुमचं मन आतून जेव्हा तुम्हाला सांगेल तर तेव्हा तुम्ही तुम्हाला ती सेवा करायची आहे. आणि त्यानंतर वहिनींना मी सुद्धा हे सांगितलं की ती सांगते म्हणून तुम्ही अशी सेवा करू नका. तर त्याच्यानंतर दोन दिवसांनी मला वहिनींचा कॉल आला की ताई असं नाही आहे की ती सांगते म्हणून मला सेवा करायची, पण गेली दोन वर्ष, कारण हा दोन वर्षांपूर्वीसुद्धा वहिनी मला बोलल्या होत्या की आम्हाला तुमच्यासोबत अक्कलकोटला यायचं आहे, कारण वर्षातून दोन वेळा आम्ही अक्कलकोटला जातच असतो. तर पण त्यांना काही म्हणजे आरोग्याविषयी समस्या आल्यामुळे मग त्यांना आम्हाला नेता आलं नाही आमच्यासोबत अक्कलकोटला. तर तेव्हापासून त्यांच्या मनात होतंच की स्वामी सेवा करायची, फक्त त्यांनी कधी बोलून दाखवलं नव्हतं. मग त्यांनी मला कॉल केला की ताई असं नाही, मला सुद्धा स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु त्या म्हटल्या आणि त्यानंतर माझी ती इच्छा आहे ना ती खूप दिवसांपासून दबून राहिलेली, ती जागी झाली आणि मला खरंच स्वामी सेवा करायची आहे, मला स्वामींचा एक छानसा फोटो घरामध्ये आणायचा आहे.
तर ही आपण एक मूळ चूक करत असतो की आपण दुसऱ्यांच्या सांगण्यावरून स्वामी सेवा सुरू करत असतो. त्यानंतरचं त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपण समजा आता एखादा जो स्वामी भ भक्त आहे, म्हणजे तो स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कुणीही स्वामी सेवा तुम्ही करता अगदी खूप सारी, म्हणजे अगदी नित्यसेवा तुमची असते रोजची पंधरा वीस मिनिटांची जर तुम्ही नित्यसेवा करत असाल आणि सेवा करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातल्यांविषयी वाईट विचार करत असाल किंवा घरातले जर पुरुष असेल तर तो सेवा म्हणजे सेवा झाल्यानंतर बायकोला शिव्या देत असते असतील किंवा बायकोशी भांडत असेल, मुलाबाळांवर ओरडत असतील किंवा मुलांनासुद्धा असं वाईट साईड बोलत असतील किंवा बाहेरच्यांनासुद्धा टीका वगैरे करत असतील काही, तर तुमच्या त्या स्वामीसेवेचं तुम्हाला कुठलंही फळ मिळणार नाही. तुमची ती स्वामीसेवा जी आहे ती स्वामींपर्यंत कधीही पोचणार नाही. स्वामीसेवा ही आपल्याला निर्मळ मनानेच करावी लागते आणि तरच ती स्वामींपर्यंत पोचते. इथे तुम्ही तासभर बसून स्वामीसेवा केली आणि बाहेर जाऊन जर तुम्ही शिव्या शाप देत असाल कोणाला तर ही स्वामी ही स्वामीसेवा आहे ही स्वामींपर्यंत कधीही पोचणार नाही. तर हा हे झालं दुसरं कारण. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि तिसरं कारण म्हणजे मांसाहार. तर काय होतं, आता मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही मांसाहार करू नका, स्वामीसेवेत मांसाहार चालत नाही असं जर म्हटलं तर कोणीही स्वामीसेवा करणार नाही. लोक देवापेक्षा मांसाहार जास्त काही काही महत्त्वाचे समजत असतात. पण खरं सांगायचं झालं तर ज्या दिवशी आता तुम्ही मांसाहार करू नका असं मी म्हणणार नाही, पण ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल कराल त्या दिवशी तुम्हाला स्वामीसेवा अजिबात करायची नाही आहे. काहींचं असं असतं की मग स्वामीसेवा पण करायची आणि मांसाहार पण करायचा, मग सकाळी स्वामीसेवा करायची, दुपारी मांसाहार करायचा, पुन्हा रात्री स्वामीसेवा करायची, या सेवेला काहीच अर्थ नाही. तुम्हाला ज्या दिवशी स्वामीसेवा करायची आहे त्या दिवशी किंवा ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा आहे त्या दिवशी तुम्ही स्वामीसेवा न केलेलीच बरी. ज्या दिवशी तुम्ही स्वामीसेवा कराल आणि मांसाहारसुद्धा कराल तर तो दिवस तुमचा वाया गेला असं तुम्ही समजायचं आहे. आणि शक्यतो जर तुम्हाला पापात सह सहभागी व्हायचं नसेल तर तुम्ही मांसाहार करून स्वामीसेवा कधीही करू नका. ह्या चुका आपल्या सगळ्या स्वामी भक्तांकडून किंवा बऱ्याचशा स्वामी भक्ताकडून होत असते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा कराल त्या दिवशी तुमच्या स्वामींचा स्वामींच्या मंदिराला तुमचा स्पर्शही होता कामा नये. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पुन्हा स्वामी सेवेला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला सगळं स्वच्छ करून मंदिर गोमूत्र घरामध्ये शिंपडून वगैरे मगच स्वामी सेवेला बसायचं आहे. तर या कॉमन तीन चुका आहेत, ह्या तू ह्या तीन चुका बऱ्याच जणांकडून होत असतात आणि त्यामुळे त्यांच्या त्यांना स्वामींची प्रचिती येत नाही किंवा स्वामींचे चांगले अनुभव येत नाही. आणि मग ते असं सगळ्यांना सांगतात की स्वामींचा मला अनुभव आलेला नाही, एवढी मी सेवा करते तरीसुद्धा स्वामी त्याचं फळ मला देत नाही, उलट अजून अडचणीमध्ये मी येत आहे. तर एक गोष्ट महत्त्वाची सांगायची राहिली की तुम्ही स्वामी सेवा करताय ना तर तुमच्या मनात कोणाही विषयी द्वेष असता कामा नये. जरी तुमच्या म्हणजे तुमच्याशी कोणीही वाईट वागत असेल, चांगलं वागत नसेल, सतत तुम्हाला नावे ठेवत असेल किंवा कुठलीही गोष्ट, अशा प्रत्येकाच्या आयुष्यात एकतरी व्यक्ती अशा असते की म्हणजे कोणी तुमच्यावरती जळत असेल तर तुम्ही त्या गोष्टींचा म्हणजे त्रास करून घेऊ नका किंवा तुम्ही त्यांना बोलायला जाऊ नका की असं का वागतो. स्वामी बसलेले आहेत आपल्या भक्तांसाठी, भक्तांच्या रक्षणासाठीच बसलेले आहेत, ते स्वामी सगळं काही बघून घेईल, स्वामीच त्यांचा न्याय करेल. त्यामुळे तुम्ही या गोष्टींचं टेन्शन घेऊ नका. ते शिव्या शाप देतात म्हणून तुम्ही सुद्धा तशाच प्रकारे जर वागलात तर ते सुद्धा स्वामींपर्यंत तुमची भक्ती, तुमची सेवा पोचणार नाही.
ज्याचा त्याचा न्याय देव करत असतो. आपण आपल्या चांगल्या मार्गानं चालायचं. कुणीही आपल्याविषयी वाईट बोललं तरी आपण आपल्या मनात त्यांच्याविषयी द्वेष किंवा काही नकारात्मक गोष्टी ठेवायच्या नाहीत. जे ज्याचं त्याचं कर्म ज्याला त्याला नंतर म्हणजे पाहायला मिळतच असतं. त्यामुळे आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं आणि स्वामी एक दिवस असा येतो ना की स्वामी आपल्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. कारण अडचणी, प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, फक्त त्याला तोंड कसं द्यायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. आपण नकारात्मक गोष्टींच्या जितके लांब जाऊ ना तितकं आपण आयुष्यामध्ये यशस्वी यशस्वी होत असतो. त्यामुळे स्वामी भक्तीत तुम्ही तल्लीन व्हा, विलीन व्हा आणि तुम्हाला नक्की एक दिवस असा अनुभव येईल की खरंच स्वामींमुळे, स्वामींच्या ग्रंथांमुळे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथांमुळे माझ्या सगळ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे, अशी अशी सुद्धा अनुभूती तुम्हाला लवकर येणार आहे. तुम्ही कुणाविषयी तुमच्या मनामध्ये कसलाही द्वेष ठेवू नका आणि स्वामी सेवाला आजपासूनच लागा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, आणि तुम्ही पाहू पाहू शकताल शकसाल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा सकारात्मक बदल झालेला आहे. लवकर कुठल्या गोष्टी होत नाहीत, पण स्वामी सेवा आणि त्याचबरोबर आपल्या जर प्रयत्नांची त्याला साथ असेल आणि आपल्या नशिबाची साथ असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. कुठेही कुठल्याही पायरीवर खचलेले असाल तर पुन्हा उठा आणि स्वामी सेवेपासून सुरुवात करा तुमच्या आयुष्याची. कुठलीही अशी ताकद नाही आहे. हे ब्रह्मांड आहे ना, आपण जी गोष्ट मनापासून मागतो ना ते आपल्याला देत असतं. त्यामुळे तुम्हाला ब्रह्मांडाला आणि या ब्रह्मांड म्हणजेच आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांना सांगा की स्वामी माझी ही सेवा तुम्हाला तुम्ही माझ्याकडून करून घ्या. माझ्या मनात कुणाविषयी द्वेष असता कामा नये आणि मला तुमच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायचं आहे. स्वामींना या सगळ्या गोष्टी मनापासून सांगा, नक्कीच स्वामी स्वामी तुमच्या आयुष्याचं सोनं करतील. श्री स्वामी समर्थ.